ज्ञानेश्वरी अध्याय 9 ओवी 1 ते 50. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो श्रोते हो, तर तुम्ही एक वेळ माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, म्हणजे मग सर्व सुखाला प्राप्त व्हाल. हे माझे उकड प्रतिज्ञेचे बोलणे ऐका. परंतु महाराज, तुमच्या सारख्या सर्व जाणत्या सभेमध्ये हे मी आडतेने बोलत नाही. लक्ष द्यावे ही माझी लाडीवानापणाची विनंती आहे. कारण की तुमच्यासारखे जर समर्थ आईबाप असतील तर हट्ट घेणाराही लाड पुरतात, मग मनोरथ करणाऱ्याचे उंच डोलारे पूर्ण होतात. तुमच्या त्या कृपारूप दृष्टीच्या ओलाव्याने प्रसन्नारूप मळे टवटवीत झाले. त्याची ती सावली पाहून महाराज तेथे मी भावलेला लोळत आहे. महाराज, आपण सुखरूपी अमृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेनुरूप गारवा प्राप्त करून घेतो. येथे देखील जर माझी लाडीवाळपणा करण्यास भ्यालो तर आम्ही शांत कोठे व्हावे? अथवा लेकरू बोबडे बोलत असले अथवा वेडेवाकडे पाऊल टाकीत असले तर त्याबद्दल त्याचे कौतुक करून आई जशी समाधान पावते त्याप्रमाणे तुम्ही संतांचे प्रेम कशाने तरी आमच्यावर व्हावे अशी आमची फार इच्छा असल्यामुळे महाराज आम्ही सलगी करीत आहोत. वास्तविक पाहिले तर आपल्यासारखा सर्वज्ञ श्रोत्यापुढे माझ्या बोलण्याचे अवधान द्या, म्हणजे सर्व सुखाला पात्र व्हाल असे बोलण्याची माझी काय योग्यता आहे? सरस्वतीच्या मुलाला धडा घेऊन शिकायचे आहे काय? तर नाही, सरस्वतीचा मुलगा स्वभावतच सर्व जाणतो. ऐका, काजवा जरी हवा तेवढा मोठा असला तरी सूर्याच्या प्रकाशापुढे त्याचे तेज पडत नाही. त्याला काय करावे? अमृताच्या ताटामध्ये वाढण्यासारखे पक्वान कोठून असणार? अहो, शीतल किरण असलेल्या चंद्राला पंख्याने वारा चालणे किंवा प्रत्यक्ष नादब्रह्माला गाणे ऐकविणे किंवा स्वतः अलंकारास दागिन्याने सजविणे असे कोठे झाले आहे काय? सांगा, सुवासाने कशाचा वास घ्यावा? समुद्राने कोणत्या ठिकाणी स्नान करावे? हे सर्व आकाशच जीमध्ये मावेल अशी मोठी विस्तृत वस्तू कोठून असणार? त्याप्रमाणे तुमची ऐकण्याची इच्छा तृप्त होईल आणि तुम्ही म्हणाल की याला म्हणावे व्याख्यान, ज्या योगाने तुमचे रंग रंगून जाईल असे वक्तृत्व कोणाजवळ आहे? असे जरी आहे तरी जग उजेडात आणणाऱ्या सूर्याला काळवाटीने ओलांडू नये काय? किंवा चुळभर पाण्याने समुद्राला अर्घ्य देऊ नये काय? महाराज, तुम्ही मूर्तिमंत शंकर आहात आणि मी दुर्बल मनुष्य भक्तीने पूजा करीत आहे. म्हणून बेलाऐवजी मी जरी निर्गुडी वाहत आहे तरी तिला पण आपण बेल समजून स्वीकार कराल. लहान मूल बापाच्या ताटात जेवावयास बसते आणि पानातील पदार्थ घेऊन बापालाच जेवू घालावयास लागते.
पण बाप न रागवता उलट आनंदाच्या भाराने आपल्या तोंड त्याच्याकडे पुढे करतो. त्याप्रमाणे जरी मी तुमच्याशी बालबुद्धीने बडबड करीत आहे तरी त्यामध्ये तुम्ही आनंदीच व्हावे असा ह्या प्रेमाचा स्वभाव आहे. आणि त्या आपलेपणाच्या प्रेमाने तुम्ही संत अतिशय घेरलेले आहात, म्हणून मी केलेल्या सलगीने तुम्हास ओझे वाटणार नाही. अहो, गाईच्या सडाला तिच्या वासराने डुसणी दिली तर त्या योगाने तिला जास्त पाना पडतो, कारण आवडत्याच्या रागाने प्रेम दुप्पट होत असते. म्हणून तुमचे निजलेले कृपाळूपण माझ्या लेकराच्या बोलण्याने जागे झाले हे मला कळले. महाराज, याकरिता अवधान द्या असे मी बोललो. वास्तविक पाहिले तर चांदणे आडीत घालून पिकवितात काय, किंवा वाऱ्याला कोणी गती दिली आहे काय? अहो महाराज, आकाशाला गवसणी कशी घालावी? ऐका, ज्याप्रमाणे पाणी पातळ करावे लागत नाही, लोण्यामध्ये रवीना प्रवेश होत नाही, त्याप्रमाणे ज्यांना पाहून माझे व्याख्यान लज्जित होऊन बाहेर निघत नाही, हे असो वेदांचे शब्द कुंठित झाले असता ते वेद ज्या गीतार्थरूपी बाजेवर निवांत निसतात तो गीतार्थ मी मराठीमध्ये बोलावा ही माझी योग्यता आहे काय? परंतु असे असूनही ही जी मला गीतार्थ मराठी सांगण्याची तीव्र इच्छा झाली आहे ती पुढच्या याच एका आशेने की धिटाई करून आपल्यासारख्यांचा मी आवडता व्हावे. तर आता चंद्रापेक्षा शांत करणारे व अमृतानाही जीवित वाटणारे असे जे आपले लक्ष, त्या लक्षाने माझ्या मनोरथाची वाढ करावी. कारण की जेव्हा तुमच्या कृपादृष्टीचा वर्षाव होईल तेव्हा माझ्या बुद्धीत सर्व अर्थ पूर्णपणे स्फुरतील. पण जर तुम्ही उदास राहाल तर अंकुरदशेला आलेले माझे ज्ञान सुकून जाईल. तरी ऐका की सहजच वक्तव्याच्या वक्तृत्वाला श्रोत्यांचे लक्षरूपी जर खाद्य मिळेल तर त्या वक्त्याच्या अक्षरांना प्रमेयाची दोंदे सुटतील. आणखी दुसरे असे की वक्त्याच्या तोंडातून केव्हा शब्दोच्चार होईल याचे अर्थ वाट पाहत असता तेथे त्यावेळी एकापासून दुसरा असे अभिप्राय उत्पन्न होतात आणि बुद्धीवर भावाच्या फुलांचा बहर होत जातो. बुद्धीमध्ये अनेक अभिप्रायांच्या कल्पना स्फुरू लागतात. म्हणून उत्साहाने प्रश्नोत्तरे देणे हाच कोणी अनुकूल वारा सुटला तर हृदयरूपी आकाशात शास्त्र सिद्धांतरूपी मेघ दाट येतील आणि श्रोता दुश्चिंत असेल तर व्याख्यानास आलेला रंग वितळून जाईल. अहो, चंद्रकांतमणी पाझरणारा आहे खरा, परंतु त्याला पाझरवयास लावण्याची युक्ती चंद्रामध्येच आहे.
त्याप्रमाणे वक्ता पुष्कळ बोलेल खरा, पण त्याला बोलावयास लावण्याची हातवटी श्रोत्यामध्ये आहे. म्हणून श्रोत्यांशिवाय वक्ता हा वक्ताच नाही. परंतु आता आम्हास गोड करा अशी ही तांदुळांची स्वयंपाक करणाऱ्याची प्रार्थना कशाकरिता करावायची? लाकडांच्या बाहुल्यांनी सूत्रधारांनी का प्रार्थना करायची? सूत्रधार बाहुलीच्या कामाकरिता तिला नाचवितो काय? तर नाही. मग बाहुली नाचविण्याने तो आपल्या ज्ञानाची कळा वाढवित असतो. म्हणून अवधान द्या अशी श्रोत्यांची विनंती करण्याच्या उठाठेवीला आम्हाला काय काम आहे? तेव्हा श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, अरे झाले तरी काय, तुझी ही सर्व विनंती आम्हाला पावली. आता भगवंताने जे अर्जुनाला सांगितले ते सांग. यावर निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानदेव महाराज संतोषून उल्हासाने म्हणाले, जी महाराज ऐका, श्रीकृष्ण याप्रमाणे बोलले. अथवा अर्जुना, हेच वर्म जे माझ्या अंतःकरणातील जीवाची गोष्ट आहे ती तुला सांगतो. एवढी जीवाच्या आतली गोष्ट बाहेर काढून मग ती गुप्त गोष्ट मला का सांगावी अशी काही कल्पना तुझ्या मनात सहज जरी आली असेल तर बुद्धिमान अर्जुना ऐक, तू ज्ञानप्राप्तीच्या तीव्र इच्छेतील खून मूर्ती आहेस आणि त्याचप्रमाणे सांगितलेल्या गोष्टीचा अनादर करणे तुला माहीत नाही. म्हणून आमचे गुप्तपण मोडले तर मोडो, शिवाय न बोलण्याची अशी ही जी गोष्ट तीही बोलली जावो, पण आमच्या अंतःकरणातील गुप्त गोष्ट तुझ्या मनात उतरो. बा अर्जुना, स्तनात खरोखर दूध गुप्त असते, पण त्याची गोडी स्तनात नसते. याकरिता एकनिष्ठ सेवन करणारा आपले लेकरू जर मिळाले तर त्या सेवन करणाऱ्याची इच्छा स्तनपान करून तृप्त होईल का? कणगीतून बी काढले आणि मग ते निर्मळ केलेल्या जमिनीत पेरले तर ते सांडण्या लवण्यात गेले असे म्हणता येईल काय? याकरिता चांगल्या मनाचा व शुद्ध बुद्धीचा आणि निंदा न करणारा व एकनिष्ठ असा श्रोता जर मिळाला त्यास आपली गोष्ट गुह्य असली तरी खुशाल सांगावी. तर आता सध्या या गुणांनी युक्त तुझ्या वाचून दुसरा कोणी दिसत नाही, म्हणून ही गुह्य गोष्ट असली तरी तुझ्या ठिकाणी ती लपवून ठेवता येत नाही. आता वरवर गुह्य गुह्य असे म्हटले असता तुला चमत्कारिक वाटेल, तर आता तुला सहजच प्रपंच ज्ञानासहित आत्मज्ञान सांगेन. परंतु जसे खरे खोटे एकत्र मिसळले असता ते परीक्षा करून निराळे करावे, त्याप्रमाणे निवाडा करून ज्ञान आणि विज्ञान तुला सांगेन. अथवा ज्याप्रमाणे राजहंसाने आपल्या चोचीच्या चिमट्याने एकत्र मिसळलेले दूध व पाणी वेगळे करावे, त्याप्रमाणे तुला ज्ञान व विज्ञान हे स्वच्छ वेगवेगळे सांगू. मळणी करून एकत्र मिसळलेले कण व भूस वाऱ्याच्या धारेवर उफनले असता मग जसा कोंडा उडून जाऊन धान्याची आपोआप रास जमते, त्याप्रमाणे जे ज्ञान जाणल्यामुळे ते ज्ञान संसाराच्या गाठी लागून लक्ष्मीच्या पटावर बसविते. जे स्वरूप ज्ञान या सर्व विद्यांच्या गावामध्ये श्रेष्ठ त्यांच्या आचार्य पदावर अधिष्ठित आहे आणि जे ज्ञान सर्व गुप्त गोष्टींना स्वामी आहे, जे पवित्र गोष्टींचा राजा आणि ते धर्माचे स्वतःचे राहण्याचे घर आहे आणि त्याप्रमाणे जे सर्व उत्तम पदार्थात उत्तम आणि ज्याच्या ठिकाणी प्राप्त झाले असता पुन्हा दुसऱ्या जन्माचे काय उरत नाही. गुरुमुखातून जे ज्ञान अमळसे उगवताना दिसते पण ते हृदयात मूळचे सिद्धच असते, तसे ते आपोआप प्रत्यक्ष अनुभवाला येऊ लागते. त्याचप्रमाणे अरे अर्जुना, ज्याच्या भेटीला सुखाच्या चढत्या पायऱ्यांनी यावयासे असते आणि जे भेटले असता निश्चय करून भोगणेही संपते, परंतु भोगाच्या अलीकडच्या काठावर चित्त उभे राहिल्याबरोबर ते सुखाने पूर्ण भरून जाते, असे ते स्वरूप ज्ञान कष्टावाचून मिळणारे व सोपे असून शिवाय श्रेष्ठ ब्रह्म आहे.